नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण जलसुरक्षा या विषयाचं स्वाध्याय कार्य कंप्लीट करणार आहोत. आपल्याला माहितीच असेल, 10 गुणांसाठी आपल्याला जलसुरक्षा या विषयाचं कोणत्याही 5 स्वाध्यायांचं प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची असतात. ते 5 स्वाध्याय कंप्लीट करायचे असतात. ते स्वाध्याय आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला जलसुरक्षेची ही मार्गदर्शक वही पूर्ण करायची असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर इतर विषयांच्या म्हणजे शारीरिक शिक्षण, विज्ञान प्रात्यक्षिक, गणित प्रात्यक्षिक, संरक्षणशास्त्र या विषयांच्याही नोंदवह्या आपल्याला पूर्ण करायच्या असतील तर त्याचीसुद्धा लिंक ही आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सहज मिळणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज होतील. त्याचबरोबर मागील 5 वर्षाच्या बोर्ड क्वेश्चन पेपरसुद्धा आपल्याला आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. इयत्ता दहावी जलसुरक्षा स्वाध्याय. बघा, यासारख्या एका 100 पेजेस वहीवर आपल्याला हे स्वाध्याय कार्य कंप्लीट करायचे आहे. पहिला स्वाध्याय घटक 1 वर आधारित. घटकाचं नाव आहे पर्यावरण आणि परिसंस्था. बघा, त्याचा पहिला प्रश्न, मानवी हस्तक्षेपामुळे पर्यावरणावर कोणते परिणाम झाले आहेत? त्याचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, परिसंस्थांचे मुख्यत्वे किती प्रकार आहेत? हे वर्गीकरण कशाच्या आधारे केले आहे? तिसरा प्रश्न, पर्यावरणासाठी पाणी कोणती महत्त्वाची भूमिका बजावते? पुढचा प्रश्न, नैसर्गिक जलस्रोतातून अनियंत्रित पाण्याचा वापर केल्यास त्याचा परिसंस्थेवर तसेच पर्यावरणीय प्रक्रियांवर काय परिणाम होतो? या प्रश्नाचं उत्तर या पद्धतीने लिहायचे आहे. पुढचा प्रश्न पाचवा, पर्यावरणातील व्यापक मानवी हस्तक्षेपांचे नैसर्गिक जलस्रोतांवर काय दुष्परिणाम होतात?
त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात वनांखाली असलेल्या प्रदेशाचे एकूण भूक्षेत्राशी प्रमाण किती? पुढचं, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगले असणारा व सर्वात कमी जंगले असणारा जिल्हा कोणता? त्यानंतर पहिल्या स्वाध्यायातला शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रात आढळणाऱ्या वनांचे प्रकार कोणते? या पद्धतीने हा पहिला स्वाध्याय पूर्ण करायचा आहे. त्यानंतर स्वाध्याय 2 प्रकरण दुसरे जलजिज्ञासेचा सांस्कृतिक वारसा, त्यावर आधारित सर्व स्वाध्याय प्रश्न. बघा, अशा पद्धतीने सुवाच्य अक्षरामध्ये आपल्याला हे स्वाध्याय कार्य कंप्लीट करायचे आहे, त्यामुळे आपल्याला ए श्रेणी मिळणार आहे. पुढचा प्रश्न, तिसरं प्रकरण आहे पाण्याचे मोजमाप, त्यावर आधारित तिसरा स्वाध्याय. 10-10 गुणांसाठी हे स्वाध्याय आहेत तुमचे. त्यानंतर घटक 2 मधलं पहिलं प्रकरण जल आराखडा, त्यावर आधारित स्वाध्याय. त्यानंतर घटक 2 पाण्याचे क्षेत्र विकास, त्यावर आधारित स्वाध्याय.
तिसरा घटक जलसंधारण व लोकसहभाग. तर घटक 3 मधील पहिलं प्रकरण महाराष्ट्र जलस्थिती आणि जल आव्हाने, त्यावर आधारित स्वाध्याय प्रश्न या पद्धतीने पूर्ण करायचे आहेत. प्रकरणे जलसिंचन, जलकायदे आणि नियम तिसरं प्रकरण, तिसऱ्या घटकातलं, त्यावर आधारित स्वाध्याय प्रश्न. जलशुद्धीकरण आणि सांडपाणी व्यवस्थापन, त्यावर आधारित स्वाध्याय प्रश्न.
पुढचं प्रकरण आहे दुसरं, पर्यावरण जीवन पद्धती. तिसरं प्रकरण भूगर्भातील खाऱ्या पाण्याचे नियोजन, त्यावर आधारित स्वाध्याय प्रश्न. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जलसुरक्षा या मार्गदर्शक नोंदवहीमधील एकूण चारही घटकांवर आधारित सर्व प्रकरणांचं स्वाध्याय कार्य आपण या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून कंप्लीट केलेले आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे शारीरिक शिक्षण, संरक्षणशास्त्र यांचेही व्हिडिओ आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.